Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मस्तपैकी मी भरून आंब्याची मस्तपैकी एक आईस्क्रीमची एक रेसिपी दाखवणार आहे. त्याच्याबरोबर छान दूध मिल्कची एक आईस्क्रीम. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मी एक मस्तपैकी भरून आंब्याची एक आईस्क्रीम दाखवणार आहे, भरून सारखे असे काप करून. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हा बघा, इथे मी आता हापूस आंबे घेतले, 4 घेतलेले आहेत. एका साईडला मी दूधची पावडर घेतलेली आहे, मिल्कची क्रीम घेतलेली आहे, चॉकलेटचा फ्लेवर घेतलेला आहे मी वेनेला, आणि ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट घेतले, जे मला ड्रायफ्रूट आवडतं ते ड्रायफ्रूट मी घेतलेले. आणि एका साईडला आपल्याला दूध मी गरम करायला ठेवलं अर्धा लिटर. सर्वात पहिले तर आपल्याला गॅस चालू करून घ्यायचा आहे, दूध चांगलं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. ह्या बघा, हे दूध मी गरम करायला ठेवलेलं आहे. दूध चांगलं आपल्याला उकळून द्यायचं आहे चांगलं सारखं. चला मग आता आपल्या आंब्याची मस्त अशी मधली कोय काढून घ्यायची आपल्याला. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मस्त. आपल्याला असे आंबे करून घ्यायचे आहेत मस्त, असे बी आपल्याला एक मध्ये सारखे अशी येऊन द्यायचे. ही चाकूच्या मी हे बघा, मी आंब्याच्या वरचे मस्त काढून घेतले आणि कोय पण काढून घेतलेली चांगली याच्यातली. आता एक साईड आपल्याला असे करून ठेवलेत मी. एका साईडला दूध चांगलं आपलं गरम होतं, याच्यामध्ये मी आता एक वाटी साखर टाकून घेणार आहे. एक वाटी साखर टाकून घेतल्यावर दूध आपल्याला चांगलं असं थोडंसं हलवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडी करून आपल्याला पावडर टाकून घ्यायची आहे दुधामध्ये. बघा, दूध आपलं मस्त सगळं आटून झालेलं आहे आता थोडं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मिल्क क्रीम टाकून घ्यायची. मिल्क क्रीम टाकून घेतल्यावर गॅस बंद करून घ्यायचा आपल्याला. आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. खूप मस्त सुगंध. हे चॉकलेटचा फ्लेवर आहे, ह्या चॉकलेटचा. 2 थेंब मी टाकून घेतलेलं याच्यामध्ये.
आता हे थंड होऊस तर आपल्याला त्याच्यामध्ये मग आपल्याला ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे. हे मी मशीनच्या हिशोबाने मस्त काजू आणि बदाम छूप असे मस्त कसे काप करून घेते. एका साईडला मनुके. आता हे आपल्याला टाकून घ्यायचे दुधामध्ये. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचंय मस्तपैकी. बघा, याच्यातली मस्त मी आता कोय काढून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मस्तपैकी दुधाचं जे आपण बनवून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं मेल्ट करून.
झालं.
बघा, मी आंब्यामध्ये मस्तपैकी सगळं म्हणजे पूर्ण दुधाची मिल्क सगळी मी भरून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला उरलेलं आहे तर मी एका कपामध्ये टाकून घेणार आहे की जेणेकरून मस्तपैकी ह्याचे पण आपण आईस्क्रीम करून घेऊया छान. आम्ही जे मोठ्या कपामध्ये काढून घेतल्या 4 काट्या अशा मस्त आईस्क्रीमच्या टाकून घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं आहे जेणेकरून मस्तपैकी आपली आईस्क्रीम होऊन जाईल. हे बघा, फ्रीज खोलते मी. तर असाच कप आपल्याला मस्त ठेवून द्यायचा आणि ह्याच्या बाजूला आपली मँगोची आईस्क्रीम ठेवून द्यायची. हे बघा, मी इथं आंब्याचे पण छान आता फ्रीझरमध्ये ठेवून दिलेले. आता हे आपल्या संध्याकाळपर्यंत मस्तपैकी छान असे आपले मँगो भरलेली आईस्क्रीम आणि ते काटेवाली आपली आईस्क्रीम होऊन जाईल. हे बघा, आता मस्तपैकी आपले आंब्याचे मस्त झालेले आहेत. आता फ्रीजमध्ये काढून घेतलेले आहे. आता आपल्याला एका साईडला पाण्यामध्ये ठेवून घेऊया आपण, जेणेकरून आपली मस्तपैकी कापता येईल आपल्याला छान असं. तर बघा, आता मी एक तुम्हाला कापून दाखवते मस्तपैकी.
सिर्फ मुझे।
बंद करा. छान मस्तपैकी आपली मँगोची आईस्क्रीम भरून छान झालेली आहे. सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण बनवा. आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.